नमस्कार मंडळी, Rameshwari Yerme यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रम दोन हजार पंचवीस अंतर्गत टप्पा पाच आज दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी घ्यायचा आहे. तर इयत्ता तीन ते पाचची भाषा विषयाची संभाव्य प्रश्नपत्रिका आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. प्रश्न पहिला बघा, वर्णमालेतील खालील अक्षरे वाचा. यामध्ये काही अक्षरे दिलेली आहेत जी विद्यार्थ्यांना वाचायला लावायची आहेत. प्रश्न दुसरा आहे, खालील शब्द वाचा. तर या ठिकाणी सुद्धा काही चौदा खडीयुक्त शब्द दिलेले आहेत, ते विद्यार्थ्यांकडून आपल्याला वाचून घ्यायचे आहेत. त्यानंतर प्रश्न तिसरा बघा, खाली खालील शब्द वाचा. यामध्ये सुद्धा काही शब्द दिलेले आहेत, ते विद्यार्थ्यांकडून वाचून घ्यायचे आहेत. त्यानंतर प्रश्न चौथा आणि पाचवा, यामध्ये खालील मजकुराचे वाचन करा. यामध्ये एक छोटासा मजकूर दिलेला आहे, तो विद्यार्थ्यांना आपल्याला वाचायला लावायचा आहे. प्रश्न सहावा बघा, खालील वाक्य वाचा. यामध्ये तीन वाक्य दिलेली आहेत. विजय म्हणाला, सुमन धावत ये. दुसरं आहे, तुझे नाव काय? राघव रूपाला म्हणाला. राम व केशव गावी जायला निघाले. तर हे विद्यार्थ्यांकडून वाचून घ्यायचं आहे. त्यानंतर प्रश्न सातवा आहे, खालील वाक्य वाचा. यामध्ये सुद्धा तीन वाक्य दिलेली आहेत, ती विद्यार्थ्यांकडून वाचून घ्यायची आहेत. त्यानंतर प्रश्न आठवा आहे, खालील उतारा वाच. यामध्ये एक छोटासा उतारा दिलेला आहे. राम व श्यामची चांगली मैत्री होती. एके दिवशी दोघेही खेळायला गेले. चेंडू खेळताना रामचा पाय लचकला. श्याम पळतच रामकडे गेला व त्याला आधार दिला. तर हे उतारा, हा छोटासा उतारा विद्यार्थ्यांकडून वाचून घ्यायचा आहे. त्यानंतर प्रश्न नववा, यामध्ये जोडाक्षरयुक्त वाक्य वाचा. यामध्ये जोडाक्षरयुक्त वाक्य दिलेलं आहे, ते विद्यार्थ्यांकडून वाचून घ्यायचं आहे. त्यानंतर प्रश्न दहावा आहे, खालील वाक्य आरोह अवरोहासह वाचा. यामध्ये प्रश्न दहा आणि अकरा, अरे वा किती सुंदर सर्कस. दुसरा आहे, दीपा दीपा म्हणाली, तू खूप सुंदर आहेस. तिसरा आहे, आई रामला म्हणाली, तुझे नाव काय? चौथा आहे, अरे रे टायटॅनिक समुद्रात डुबला. प्रश्न बारा आणि तेरा बघूया, सोप्या शब्दांतील वाक्य वाचा. तर इथे काही वाक्य दिलेली आहेत, ती विद्यार्थ्यांकडून वाचून घ्यायची आहेत. त्यानंतर प्रश्न चौदावा, जोडाक्षरयुक्त वाक्यांचे वाचन करा. इथे सुद्धा एक जोडाक्षरयुक्त वाक्य दिलेलं आहे, त्याचं वाचन करून घ्यायचं आहे. प्रश्न पंधरा आहे, उचित आरोह अवरोहासह वाक्यांचे वाचन करा. तर यामध्ये सुद्धा दोन वाक्य दिलेली आहेत, ती विद्यार्थ्यांकडून वाचून घ्यायची आहेत. याच्या पुढचं आहे लेखन. तर लेखनामध्ये प्रश्न पहिला व दुसरा बघूया. वर्णमालेतील अक्षरे पाहून लिहा. विद्यार्थी दिलेली अक्षरे पाहून जसेच्या तसे त्यांचं लेखन करतील. प्रश्न तिसरा बघा, खालील शब्द जसेच्या तसे लिहा. दिलेले शब्दसुद्धा विद्यार्थी जसेच्या तसे लिहितील. प्रश्न चौथा आहे, वर्णमालेतील अक्षरे ऐकून लिहा. तर या ठिकाणी काही अक्षरे शिक्षक विद्यार्थ्यांना देतील. हे पुढील शिक्षक मार्गदर्शिकेमध्ये आलेलंच आहे, ते पुढे आपण बघणारच आहोत. तर ते शब्द विद्यार्थी शिक्षकांनी जे सांगितले ते ऐकतील आणि या ठिकाणी लिहितील. प्रश्न पाचवा आहे, वर्णमालेतील अक्षरे व स्वरचिन्हे वापरून शब्द लिहा. तर शिक्षक विद्यार्थ्यांना काही शब्द सांगतील, या ठिकाणी विद्यार्थी त्यांचं लेखन करतील. त्यानंतर प्रश्न सहावा आणि सातवा, स्वरचिन्हयुक्त जोडाक्षरयुक्त शब्द ऐकून लिहा. या ठिकाणी जोडाक्षरयुक्त शब्दांचं शिक्षक विद्यार्थ्यांना सांगतील आणि विद्यार्थी या ठिकाणी त्यांचं लेखन करतील. प्रश्न आठवा आहे, खालील वाक्य जसेच्या तसे पाहून लिहा. या ठिकाणी दोन वाक्य दिलेली आहेत. लावण्या नृत्य करते, श्याम सुंदर चित्रे काढतो. तर ही वाक्य विद्यार्थी जसेच्या तसे पाहून या ठिकाणी लिहितील. प्रश्न नववा आहे, खालील वाक्य आकलनासह पाहून लिहा. तर ही वाक्य आकलनासह विद्यार्थी पाहून खाली लिहितील. प्रश्न दहा व अकरा बघा, वाक्य ऐका व लिहा. या ठिकाणी दोन वाक्य शिक्षक विद्यार्थ्यांना सांगतील आणि विद्यार्थी या ठिकाणी त्याचं लेखन करतील. प्रश्न बारा तेरा, वाक्य ऐका व लिहा. या ठिकाणी सुद्धा विद्यार्थी शिक्षकांनी सांगितलेली वाक्य लिहितील. प्रश्न चौदा, पंधरा आणि सोळा यामध्ये सुद्धा तीन वाक्य शिक्षक विद्यार्थ्यांना सांगतील आणि विद्यार्थी त्यांचं लेखन करतील. प्रश्न सतरा व अठरा यामध्ये सुद्धा चार वाक्य शिक्षक विद्यार्थ्यांना सांगतील आणि विद्यार्थी त्याचं या ठिकाणी लेखन करतील. शिक्षक मार्गदर्शिका बघूया. प्रश्न चौथा, यामध्ये काही अक्षरे दिलेली आहेत, ती शिक्षक विद्यार्थ्यांना सांगतील आणि विद्यार्थी त्या प्रश्नांसमोर याचं लेखन करतील. प्रश्न पाचवा, यामध्ये काही चौदा खडीयुक्त शब्द दिलेले आहेत, ती शिक्षक विद्यार्थ्यांना सांगतील आणि विद्यार्थी प्रश्न पाचमध्ये ज्या रिकाम्या जागा आहेत त्या ठिकाणी त्यांचं लेखन करतील. प्रश्न सहावा आणि सातमध्ये सुद्धा काही शब्द दिलेली आहेत, ती विद्यार्थ्यांना शिक्षक सांगतील आणि विद्यार्थी त्यांचं लेखन करतील. प्रश्न दहावा बघा, आता या ठिकाणी सुद्धा दोन वाक्य दिलेली आहेत, दहा आणि अकरा. प्रश्न शिक्षक वाक्य सांगतील आणि विद्यार्थी त्यांचं लेखन करतील. त्यानंतर प्रश्न बारा आणि तेरा यामध्ये सुद्धा दोन वाक्य दिलेली आहेत, ती विद्यार्थ्यांना शिक्षक सांगतील आणि विद्यार्थी त्यांचं लेखन करतील. प्रश्न चौदा, पंधरा आणि सोळा बघा आता, यामध्ये सुद्धा तीन वाक्य दिलेली आहेत, ती शिक्षक विद्यार्थ्यांना सांगतील आणि विद्यार्थी त्यांचं लेखन करतील. त्यानंतर प्रश्न सतरावा आहे, यामध्ये सुद्धा दोन वाक्य दिलेली आहेत, ते विद्यार्थ्यांना शिक्षक सांगतील आणि विद्यार्थी त्यांचं लेखन करतील. प्रश्न अठरावा, यामध्ये सुद्धा दोन वाक्य आहेत, तर शिक्षक विद्यार्थ्यांना सांगतील आणि विद्यार्थी या प्रश्नांचं किंवा ती दिलेली वाक्य ही त्या रिकाम्या जागा ज्या आहेत त्या ठिकाणी लिहून घेतील. तर अशा प्रकारे ही भाषा विषयाची संभाव्य प्रश्नपत्रिका आहे. आपण आपल्या स्तरावर दुसरीसुद्धा प्रश्नपत्रिका तयार करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये इयत्ता तीन ते पाचच्या गणित विषयासह. धन्यवाद.